सर्वत्र शेतकरी बांधवांसाठी आता एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्व शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहे. परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक सर्वात मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता तुम्हाला आज या ठिकाणी मिळणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, हा हप्ता तुम्हाला मिळण्यासाठी सर्वात प्रथम दोन कागदपत्रे जमा करून तात्काळ एक महत्त्वाचा अर्ज करावा लागणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाचा अर्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घातलेला आहे. जर हा अर्ज शेतकरी बांधवांनी नाही केला तर शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार नाही, त्यांना वंचितच राहावं लागणार. आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व शेतकरी बांधवांना ते काम करून एक सर्वात महत्त्वाची अट घालण्यात आलेली आहे. आता त्या अटीची पूर्तता सर्व शेतकरी बांधवांना करावी लागणार, नाहीतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार नाही. आता काय म्हणलेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व काय सर्वात महत्त्वाचे काम शेतकरी बांधवांना करावं लागणार, ती बातमी अगदी पेपरमध्येच या ठिकाणी छापून आलेली आहे. पत्रकारांनी बातमी पेपरला छापून दिलेली आहे. आता नेमकं काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस ते पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी समोर आलेली आहे म्हणजे की नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. राज्यातील शेतकरी बांधवांना ही महत्त्वाची बातमी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आता लक्षामध्ये घ्या, रक्षाबंधनाचा सण जवळ आलेला आहे, त्यानिमित्त उद्यापासून शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते जमा होणार. आता ही बातमी कालची आहे, म्हणजेच की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, बघा म्हणजे की आज या योजनेचा लाभ त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. सोबतच शेतकरी बांधवांना एक अर्ज देखील करावा लागणार आहे, ते देखील आपण पाहून घेऊया. तत्पूर्वी जाणून घ्या, काही दिवसांपूर्वीच तुम्हाला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळाले आहे. ही एक आनंदाची बातमी असतानाच दुसरी आनंदाची बातमी अशी आहे म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे पैसे लवकरच या चौदा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता चौदा जिल्हे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हप्ता का वितरण होणार नाही? तर सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे दोन गटामध्ये वितरण करण्यात आलेले आहे. आता पहिल्या गटामध्ये हे चौदा जिल्हे जाहीर करण्यात आलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्या, या चौदा जिल्ह्यांना हप्ता मिळाल्यानंतर जे काही राहिलेले जिल्हे आहे त्या जिल्ह्यांना दोन दिवसानंतर या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, यासाठी नुकतीच राज्य सरकारची एक महत्त्वाची बैठक झाली असून त्यात हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, अनेक दिवसापासून शेतकरी बांधव पी एम किसान योजनेचा हप्त्याची वाट पाहत होते, तो हप्ता जर त्यांना मिळाला परंतु आता बघा, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार याची वाट शेतकरी बांधव पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहे. म्हणून आता लक्षामध्ये घ्या, उद्यापासूनच या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार अशी महत्त्वाची माहिती त्यांनी पत्रकारांना दिलेली आहे. आता बघा, तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त दोन हजार रुपये मिळाले आहे. त्यामुळे शेतकरी उर्वरित रकमेची आता आतुरतेने वाट पाहत आहे. बघा, यावर एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे, म्हणजे की बघा नमो शेतकरी योजनेचे हप्ते तुम्हाला आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सर्व शेतकरी बांधवांचे काही प्रश्न देखील आहे, जसे की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे का, ते देखील आपण जाणून घेऊया. परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर आता काही शेतकऱ्यांना मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज पण आला होता, पण राज्य सरकारचा मेसेज आला नाही. यामुळे शेतकरी बांधव थोडेसे चिंतेमध्ये होते, पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आजपासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक केलेले आहे बघा त्यांनाच हा हप्ता दिला जाणार. आता बघा, दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा विसावा हप्ता जमा झालेला आहे त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. परंतु त्यासाठी या चौदा जिल्ह्यामध्ये तुमचे नाव आहे का हे तुम्हाला तात्काळ पाहणे गरजेचे आहे. जर या चौदा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे व्यक्ती असेल तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जे का लाडकी बहीण योजना आहे या लाडकी बहीण योजनेमुळे पण नमो शेतकरी योजनेला थोडासा उशीर झालेला आहे. परंतु आता सरकारचे डोळे उघडले आहे, या चौदा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता बघा, या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी दिली आहे की या लाभाचा फायदा कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल. त्यामुळे उद्या मिळणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता घरामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. काही घरांमध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे. जसे की आता लक्षामध्ये घ्या, म्हणजे की नवरा बायको असे किंवा त्यांचा मुलगा असे बघा, किंवा एका शेतकऱ्याचे खूप जास्त कुटुंब असे, म्हणजे की त्या शेतकऱ्याच्या नावावर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या पाच एकर असेल, त्याच्या मुलाच्या नावावर दोन एकर जमीन असेल, असे करून त्यांनी तुकडे तुकडे केलेले आहे, ते या ठिकाणी लाभ घेत आहे. परंतु तसे जमणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. सर्वात आधी आता हे पैसे फक्त चौदा जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, मागच्या वेळी ज्याप्रमाणे पी एम किसानचे पैसे सर्वात आधी या जिल्ह्यांमध्ये आले होते त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा या जिल्ह्यांमध्ये दिले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहे त्यांना सर्वात आधी दोन हजार रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी या चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आणि आता लक्षामध्ये घ्या हप्ता देण्याचे ठरवले आहे.
परंतु बघा, सर्व बँकांमध्ये देखील हप्ते जमा होणे शक्य नाही. आता लक्षामध्ये घ्या, सर्वात पहिल्यांदा बघा आज या आठ बँकामध्ये पैसे जमा होणार. आता या आठ बँकाच्या व्यतिरिक्त जर तुमचे दुसऱ्या कोणत्या बँकेमध्ये जर खाते असेल तर तुम्हाला दोन दिवसानंतर पैसे वितरित केले जाणार. आता बघा, त्या महत्त्वाच्या कोणत्या आठ बँकी आणि ते कोणते चौदा जिल्हे आहे ते लगेच पाहून घेऊया. बघा, चौदा जिल्ह्यांची यादी आणि आठ बँकांची यादी. बघा, फक्त चौदा जिल्ह्यामध्येच राहणारे आणि या आठ बँकामध्ये खाते असलेले शेतकरी या लाभासाठी आता आज पात्र ठरलेले आहे. आणि जर खाते दुसरे जरी असेल तर चिंता करू नका, दोन दिवसानंतर सर्व शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार. आता बघा शेतकरी बांधवांनो, त्यातील पहिलीच बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया. बघा, म्हणजे की S B I, bank of Maharashtra, bank of India, H D F C bank, बघा जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. आता शेतकरी बांधवांनो, या आठ बँकेपैकी एका बँकेमध्ये जर तुमचं खाते असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हप्ता दिला जाणार. आता बघा, या आठ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी या ठिकाणी पैसे जमा होतील. State bank of India, S B I ही सरकारी बँक असल्यामुळे यामध्ये सर्वात अगोदर या ठिकाणी पैसे जमा करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्वद टक्के शेतकरी बांधवांनी खाते उघडले आहे, त्यांना देखील सरकारच्या माध्यमातून आता हप्ता दिला जाणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, अटी आणि नियम, जर तुमचे बघा महाराष्ट्र बँकेमध्ये खाते असेल आणि ते आधार कार्डला लिंक केलेले असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळेल. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी येतो हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी आपले बँक खाते आधार कार्डला जोडलेले आहे बघा त्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नमोचे दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज तात्काळ जमा करावे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सर्वात अगोदर हा लाभ मिळणार आहे. आता ते कोणते चौदा जिल्हे आहे ते आपण पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो. पत्ता लक्षामध्ये घ्या, हिंगोली आहे, अमरावती आहे, वाशिम आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड, बुलढाणा, धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यामधून जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत असाल आणि बघा या यादीमध्ये जे काय बँकांची यादी आहे, जिल्ह्यांची यादी आहे, जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तुम्हाला नक्कीच आता हप्ता मिळणार आहे. आता बघा, परभणी आणि लातूर तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच आता लाभ मिळणार आहे. आता लक्षामध्ये का शेतकरी बांधवांनो, मागील वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता देताना काही घोटाळे झाले होय असे सरकारच्या लक्षामध्ये आले. त्यामुळे आता हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. सरकारने सांगितलेले आहे की ही योजना फक्त गोरगरीब शेतकरी बांधवांनाच आहे. म्हणजे की काही शेतकरी बांधवांच्या नावावर तीस एकर वीस एकर अशी जमीन आहे त्यांना हा हप्ता दिला जाणार नाही. आता शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांच्या घरामध्ये जास्त कुटुंब असल्यामुळे त्यांनी जमिनीचे तुकडे केलेले आहे, मुलाच्या नावावर दोन एकर, बायकोच्या नावावर दोन एकर असे करून या ठिकाणी सर्वांच्या नावावर जमीन आहे, त्यामुळे त्या देखील शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार नाही. फक्त घरामधील एकाच व्यक्तीला लाभ मिळेल असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, उत्पन्नाचा दाखला चुकीच्या पद्धतीने काही शेतकऱ्यांनी काढला आहे, कमी उत्पन्न दाखवून पी एम किसान महासन्मान निधी व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता त्या देखील शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन बघा पासबुक आणि आधार कार्ड ही दोन वस्तू नेऊन, हे दोन कागदपत्र नेऊन तुम्हाला तात्काळ ई के वाय सी करून घ्यायची आहे बघा. आणि तुम्ही जर ई के वाय सी केली तरच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आता बघा नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये मिळणार की दोन हजार रुपये, लक्षामध्ये घ्या. जेव्हाही आता तुमच्या खात्यावर हप्ता येईल तेव्हा तुम्हाला कळणारच आहे की नेमकं किती रक्कम मिळणार. तर शेतकरी बांधवांनो ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.